नमस्कार मंडळी, तर पावसाळ्यामध्ये भाज्या या थोड्याफार कमीच येतात आणि आल्या तर काय होतं, त्या जास्त अशा खराबही येतात कधी कधी पावसामुळे. तर या पद्धतीची चटणी तुम्ही घरात एकदा नक्की बनवून ठेवा, लहानांपासून मोठ्यांपर्यंत खूप आवडीने खातात. तर सुरुवातीला इथे मी चार ते पाच लसणाचे गड्डे घेतलेले आहेत आणि एक मूठ भरेल इतपत आपल्याला लाल मिरच्या घ्यायच्या आहेत आणि या मिरच्या आपल्याला जास्त तिखट घ्यायच्या नाहीत. तर इथे मी बेडगी मिरची घेतलेली आहे, तुम्ही कोणतीही घेऊ शकता, फक्त त्या मिरच्या कमी तिखट असाव्या. तर साहित्य ते तुम्ही आवडीनुसार कमी जास्तही करू शकता. तर आता सुरुवातीला कढईमध्ये दोन ते तीन मोठे ग्लास पाणी टाकून घेऊयात आणि पाण्याला छान अशी उकळी काढून घेऊयात किंवा पाणी गरम करायचं आणि आता त्यामध्ये आपल्याला ह्या मिरच्या टाकून घ्यायच्या आहेत आणि ह्या मिरच्या आपल्याला छान अशा सॉफ्ट करून घ्यायच्या आहेत. दहा ते बारा मिनटं छान अशा शिजवून घ्यायच्या आहेत मिरच्या. तर या मिरच्या तुम्ही संध्याकाळी कोमट पाण्यामध्ये भिजू घालून ठेवू शकता आणि सकाळी ही चटणी बनवू शकता. जर वेळ नसेल तर तुम्ही अशा ह्या मिरच्या शिजवूनही घेऊ शकता. तर आता तुम्ही पाहू शकता साईज कशी झालेली आहे मिरच्यांची आणि झाकण ठेवून पाच मिनिटे एक वाफ काढून घ्यायची, त्यामुळे मिरच्या पटकन सॉफ्ट होतात. आणि हे पहा, मिरच्या आपल्या अशा सॉफ्ट झालेल्या आहेत. तर या मिरच्या आता आपण काढून घेऊयात. हे पहा, फुलून केवढ्या झालेल्या आहेत तुम्ही पाहू शकता, डबल होतात फुलून आणि वरचं जे आवरण आहे ते खूप छान असं सॉफ्ट बनलं जातं, त्यामुळेच आपलं असं ठेचा खूप छान असा चविष्ट बनला जातो. झाकण ठेवून आपल्याला पंधरा ते वीस मिनटं मिरच्या थंड करून घ्यायच्या आहेत. थोड्याशा कोमट असल्या तरी चालतील. आणि आता मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेऊयात आणि आता सोलून घेतलेला लसूण यामध्ये टाकून घेऊयात. असं थोडीशी मी टरफल ठेवलेली आहेत, कारण हा लसूण देशी आहे त्यामुळे चव खूप छान लागते. आणि आता बारीक होण्यासाठी थोडंसं पाणी टाकून घ्यायचं आहे आणि या पद्धतीने आपल्याला अशी पेस्ट करून घ्यायची आहे. थोडीशी जाडसर करायची आपल्याला, तुम्ही बारीक करूनही घेऊ शकता, पण असं जाडसर आपण पेस्ट करून घेतल्यामुळे चटणी आपल्या चवीला खूप छान लागते. तर आता एका कढईमध्ये चार मोठे चमचे तेल गरम करून घ्यायचं आहे. तेल आपल्याला थोडंसं जास्त घ्यायचं आहे, कारण चटणी आपली जास्त दिवस अशी टिकली जाते. तर आता सुरुवातीला थोडंसं जिरं टाकून घेऊयात आणि पाव चमचा हिंग टाकायचा आहे. आणि जिरं छान तडतडलं की आता यामध्ये आपल्याला बारीक करून घेतलेली लाल मिरचीची पेस्ट टाकून घ्यायची आहे. आणि आता आपल्याला तेलामध्ये छान अशी परतून घ्यायची आहे या पद्धतीने. झटपट बनली जाते ही चटणी, जास्त वेळ लागत नाही. भाकरीबरोबर, भाताबरोबर, चपातीबरोबर तुम्ही कशाबरोबरही खाऊ शकता, खूप चविष्ट लागते. मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडंसं पाणी टाकून भांडं विसळून यामध्ये टाकून घेऊयात आणि छान असं मिक्स करून घेऊयात या पद्धतीने. आणि आता थोडंसं चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे. छान असं एकजीव करून घेऊयात आणि झाकण ठेवून आपल्याला चार ते पाच मिनटं ही चटणी छान अशी शिजवून घ्यायची आहे. पाण्याचा अंश आपल्याला पूर्णपणे यातला कमी करायचा आहे. पाणी जर राहिलं तर चटणी आपली जास्त दिवस टिकणार नाही. छान असं कडेने तेल सुटेपर्यंत आपल्याला चटणी अशी परतून घ्यायची आहे. तुम्ही क्वांटिटी पाहू शकता किती कमी झालेली आहे, हे पहा.
आणि आता वरून थोडंसं आपल्याला इथे आमचूर पावडर टाकायची आहे आणि एक मोठा चमचा धना पावडर टाकलेली आहे. छान असं मिक्स करून घेऊयात. पूर्णपणे ऑप्शनल आहे, आवडत असल्यास टाकू शकता, नाही टाकलं तरी चालेल. आणि आता तुम्हाला दावते चटणी आपली झाली की नाही कशी ओळखायची, तर तुम्ही पाहू शकता कडेला असं चटणी सोडू लागलेली आहे. हे पहा, तर आपली चटणी बनवून तयार आहे. तर आता आपण एका बाउलमध्ये काढून घेऊयात. तर ही चटणी तुम्ही महिनाभर फ्रीजमध्ये स्टोअर करून ठेवू शकता किंवा असं बाहेरही पंधरा दिवस तुम्ही चटणी खाऊ शकता. तर या पद्धतीने ही चटणी तुम्ही या पावसाळ्यामध्ये नक्की बनवून पहा. चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा हो आणि कमेंट करायला विसरू नका. या व्ह्यूवर असाल तर फॉलो करायला विसरू नका. भेटूया अशाच नवीन व्हिडिओबरोबर, तोपर्यंत धन्यवाद.